आईचे स्थान हे पृथ्वीवरील सर्वात उंच आणि पवित्र आहे. या नात्यातील सर्वात सुंदर भावनांचे प्रतिबिंब आहे. याचं शब्दात वर्णन करता येत नाही. असाच एक व्हिडिओ इथं आपल्याला पाहायला मिळतोय. ताकदवर असणारी ही बिबट्या आई रस्त्यावर येऊन लोकांना थांबवत आहे. समोर येऊन अडवून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसमोर येऊन हात जोडून प्रार्थना करत विव्हळताना दिसून येते. मदतीसाठी दयेची आस धरून प्रत्येकाला याचना करत आहे. पण तिच्या ह्या हृदयाला पिळवटून टाकणाऱ्या भावना तिथं कोणीच समजू शकत नाही. कारण बिबट्याला पाहून सर्वच घाबरून इकडं तिकडं पळत आहे. तिच्या मदतीसाठी कोणाचंही धाडस होत नाही. अशा हतबल झालेल्या लाचार बिबट्या आईचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसून या व्हिडिओमध्ये एक ताकदवर शक्तिशाली बिब बिबट्या आई आपलं दुःख सांगण्याचा प्रयत्न करते. तर अशा ह्या भावनात्मक हृदयाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओचा शेवट काय झाला हे पाहण्यासाठी तुम्ही R V twenty two news चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जवळच्यांना ही लिंक शेअर करा आणि या हृदयस्पर्शी व्हिडिओचा शेवट पहा. सोशल मीडियावर आपण खूप असे भावनात्मक हृदयाला भिडणारे व्हिडिओ पाहिले असतील. हरणांचे, पक्ष्यांचे, हत्तींचे असे बरेचसे प्राणी रस्त्यावर येऊन माणसांकडे मदत मागताना पाहिले असतील. पण अशा प्रकारे एक ताकदवर बलशाली बिबट्याला रस्त्यावर येऊन माणसांची विनंती करताना पाहिले नसणार. हा व्हिडिओ पाहून तुम्ही भावूक व्हाल. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकाल, ही बिबट्या आई रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाकडे जाऊन मदत मागते आहे. गाड्या अडवत आहे, हात धरत आहे, आपल्या भावना व्यक्त करून मदत मागत. तर कशासाठी? बिबट्या आईचं एक छोटंसं पिल्लू विहिरीत पाण्यात पडलं आणि त्याला वाचवण्यासाठी तिच्या जीवाची घालमेल होत आहे. त्याला वाचवू शकत नसल्यानं तिनं रस्त्याकडे धाव घेत येणाऱ्या जाणाऱ्यांकडं मदत मागत आहे. गाड्यांना अडवत, लोकांजवळ जात हात धरून प्रार्थना करत आहे. एवढी शक्तिशाली असणारी ही बिबट्या आई हतबल झाली आहे. लोकांचा हात धरून तिकडं न्यायचा प्रयत्न करते जिथं तिचं पिल्लू विहिरीत पडलं. पण तिचं हे दुःख तिथं असणाऱ्या कोणत्याही माणसाला समजत नाहीये. बराच वेळ असंच चालू होतं, पण तिची तळमळ, दुःख तिथं असणाऱ्यांना समजत नाही. ती बिबट्या आई एका व्यक्तीकडे गेली, त्याचा हात धरायची, विनवणी करायची, तर दुसऱ्याकडे जायची, विनंती करायची.
आपल्या पिल्लासाठी डोळ्यात भाव आणून करुणामय याचना करायची. पण ती पण तिच्या या भावना तिथं कोणाला लवकर समजेना. पण काही क्षणानंतर तिथं असलेल्या एका प्राणी मित्राला या बिबट्या आईची करुण हाक लक्षात आली आणि क्षणाचाही वेळ वाया न न घालवता तो बिबट्या आईसोबत तिच्याबरोबर तिकडे गेला, जिथं तिचं पिल्लू विहिरीत पाण्यात पडलं. त्या प्राणीमित्रानं क्षणाचा विलंब न करता वनाधिकाऱ्यांना ही माहिती दिली व काही वेळात तिथं बचाव कार्य करणारी टीम येऊन दाखल झाली आणि ह्या बिबट्याच्या पिल्लाला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. पुढील काही वेळातच ते छोटंसं पिल्लू बाहेर काढण्यात आलं. त्या आई आपल्या पिल्लाला जवळ घेत जंगलाच्या दिशेने निघाली. ह्यावेळी ही बिबट्या आई आपल्या लहानशा पिल्लाला जंगलात घेऊन जात होती. त्या त्या प्रत्येक वेळी ती पाठीमागं पाहत होती. ज्यांनी ज्यांनी त्यावेळी तिला मदत केली त्यांचे ऋण व्यक्त करत पुढे जात होते. असा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ काळजाला भिडत राहील. शेवटी ती एक आईच आहे, माणसांची असो या मुक्या प्राण्यांची. ज्यावेळी आपलं लेकरू संकटात असतं त्यावेळी आई आपल्या लेकरासाठी काहीही करण्यास तयार असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, एवढी ताकदवर बिबट्या आई आपल्या पिल्लांसाठी विनवणी करत माणसांचा हात धरत विनंती करताना दिसली. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. तर या भावनात्मक व्हिडिओला पाहिल्यावर आपल्या R V twenty two news चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंट करत आपल्या जवळच्यांना ही लिंक शेअर करा. तर भेटूया पुढच्या मजेशीर व्हिडिओमध्ये. नमस्कार.